मला आरोग्यमंत्री व्हायला आवडेल, माणिकराव कोकाटे सर्वात चांगला मंत्री, संतोष बांगर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीच्या दौऱ्यावर. या दौऱ्यात अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या घेतल्या भेटी. अजितदादांनी दोन दिवस मागितलेत कोकाटेंच्या राजीनाम्याची अपेक्षा. दादांच्या भेटीनंतर विजय घाटगेंना विश्वास. कंत्राटदाराच्या फायद्यासाठी साबा विभागातील अभियंत्यांची बॅटिंग, बनावट कागदपत्रे बनवली, गुन्हा दाखल. धनंजय मुंडेंना संपवून वाल्मिक कराडला पोटनिवडणूक घ्यायची होती, बाळा बांगर यांचा धक्कादायक आरोप. झारखंडमधील दारू घोटाळ्यात एकनाथ शिंदे पितापुत्रांच्या निकटवर्तीयाला अटक, संजय राऊतांच्या दाव्याने खळबळ. जळगाव जिल्ह्यात वाळू तस्करांचा धुमाकूळ, तहसीलदारांनी नदीत उडी मारली, पोहत जाऊन तस्करांचा पाठलाग. शिवसेना शिंदे गटाचे चार, भाजपमधूनही दोघे रडारवर. रमी सम्राट कोकाटेंसह आठ मंत्र्यांची विकेट पडणार. शिवसेनेचं मुखपत्र सामनामधून सनसनाटी दावा. काँग्रेस नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा लवकरच भाजप प्रवेश होण्याची शक्यता, काँग्रेसवर नाराजी उघड. सुधीर मुनगंटीवारांची विधानसभा अध्यक्षपदासाठी चर्चा, राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद मिळण्याची चिन्ह.